नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी विषय मराठी बोर्ड परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न प्रयोग. यामध्ये आपण कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोग याचा अभ्यास करणार आहोत. कृती पाच अ तीन मध्ये एकूण दोन गुणासाठी हा प्रश्न विचारला जातो. बोर्ड परीक्षेमध्ये आपल्याला पर्सेंटेज वाढवण्यासाठी एक एक गुण हा खूप महत्त्वाचा असतो, म्हणून अगदी व्यवस्थित अभ्यास करणे हे खूप महत्त्वाचे असते. तर या कृतीचे स्वरूप बघा कसे असते. कृतीपत्रिकेतील कृती पाच अ तीन या कृतीमध्ये कर्तरी, कर्मणी, भावे या प्रयोगावर आधारित कृती विचारल्या जातात. या कृतीत य दिलेल्या वाक्यातील प्रयोग पर्यायातून ओळखणे आणि दिलेल्या प्रयोगाचे वाक्य पर्यायातून ओळखणे अशा दोन प्रकारच्या कृती विचारल्या जातात. लक्ष देऊन ऐका. पुढील वाक्य नीट वाचा व समजून घ्या. समीर पुस्तक वाचतो. यामध्ये समीर कर्ता आहे, पुस्तक कर्म आहे आणि वाचतो क्रियापद आहे. वरील वाक्यात वाचतो हे क्रियापद आहे, त्यात वाचण्याची क्रिया दाखवलेली आहे. वाचण्याची क्रिया समीर करतो. वाचण्याची क्रिया पुस्तकावर घडते आहे. जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात, म्हणून समीर हा कर्ता आहे. ज्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणतात, म्हणून पुस्तक हे कर्म आहे. म्हणून समीर पुस्तक वाचतो. समीर कर्ता, पुस्तक कर्म आणि वाचतो क्रियापद. वाक्यात क्रियापदाचा कर्त्याशी व कर्माशी लिंग, वचन, पुरुष या बाबतीत जो संबंध असतो त्या संबंधाला प्रयोग म्हणतात. प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. पहिले आपण कर्तरी प्रयोगाचा अभ्यास करूया. कर्तरी प्रयोगाची थोडक्यात व्याख्या बघूया. जेव्हा कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. उदाहरण, समीर पुस्तक वाचतो. यामध्ये समीर कर्ता आहे आणि वाचतो क्रियापद आहे. आणि दुसरं वाक्य बघा, समीरा पुस्तक वाचते. तर इथं मुलीचं नाव आल्यानंतर क्रियापदात बदल झाला आहे. समीरा का आहे, कर्ता बदलला, त्यामुळे वाचते हे क्रियापद बदल झाला.
म्हणूनच समीर पुस्तक वाचतो हा कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. आता दुसरा आहे कर्मणी प्रयोग. व्याख्या बघा. जेव्हा कर्माचा लिंग वचनाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा कर्मणी प्रयोग होतो. उदाहरण, समीरने पुस्तक वाचले. पुस्तक आहे कर्म आणि वाचले क्रियापद. दुसरं आहे त्याचंच उदाहरण, समीरने ग्रंथ वाचला. आता काय बदललं? कर्म बदल झाला आणि त्यामुळे क्रियापदात सुद्धा बदल झाला. पुस्तकाच्या ऐवजी ग्रंथ आला, म्हणून हे कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. म्हणून समीरने पुस्तक वाचले हा सुद्धा कर्मणी प्रयोग आहे. आता तिसरा आहे भावे प्रयोग. व्याख्या, जेव्हा कर्त्याच्या व कर्माच्या लिंग वचन पुरुषाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग होतो. उदाहरण, समीरने पुस्तकास वाचले. समीरने कर्ता, पुस्तकास कर्म आणि वाचले क्रियापद. समीराने पुस्तकास वाचले. समीराने कर्त्यात बदल झाला, वाचले क्रियापद बदललं नाही. समीरने ग्रंथास वाचले, इथे सुद्धा कर्म बदल झाला आहे परंतु क्रियापद बदलले नाही, म्हणून समीरने पुस्तकास वाचले हा भावे प्रयोग आहे. तर हे महत्त्वाचे तीन वाक्य बघा. समीर पुस्तक वाचतो कर कर्तरी प्रयोग, समीरने पुस्तक वाचले कर्मणी प्रयोग, समीरने पुस्तकास वाचले भावे प्रयोग. अशा पद्धतीने आपण कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग व्यवस्थित समजून घेतला आहे. आता कृतीपत्रिकेमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. कृतीपत्रिकेतील कृती पाच अ तीन साठी पहिले विचारले जाते कृती एक, पुढील वाक्याचे प्रयोग ओळखा. पहिले आहे खिडकी हलकेच उघडते. उत्तर आहे कर्तरी प्रयोग. दुसरा आहे मुख्याध्यापकांनी मुलांना बोलावले. उत्तर आहे भावे प्रयोग. तिसरा आहे शेतकऱ्याने फुलांची रोपे लावली. उत्तर आहे कर्मणी प्रयोग. आणि चौथा आहे कप्तानाने सैनिकांना सूचना दिली. उत्तर आहे कर्मणी प्रयोग. केशवने गाणे गायले. उत्तर कर्मणी प्रयोग. आरशातल्या स्त्रीने मला विचारले. उत्तर आहे भावे प्रयोग. सीतेने गायीस झाडाला बांधले.
उत्तर आहे भावे प्रयोग. अशा प्रकारे आपल्याला पहिली कृती विचारली जाते. अजून कशा प्रकारे यामधून कृत्या विचारल्या जातात ते बघूया. कृती दोन, दिलेल्या प्रयोगासाठी योग्य वाक्याचा पर्याय शोधून लिहा. त्यामध्ये पहिले आहे कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखून लिहा. चार वाक्य दिली आहेत. त्यामध्ये वाक्य आहेत, सुजाण नागरिक परिसर स्वच्छ ठेवतात, शिक्षकाने विद्यार्थ्यास शिकवले, भारतीय संघाने विश्वचषक स्पर्धा जिंकली, मावळ्यांनी शत्रूस युद्धभूमीवर घेरले. यामध्ये कर्मणी प्रयोगाचे वाक्य आहे, भारतीय संघाने विश्वचषक स्पर्धा जिंकली. यामध्येच दुसरं उदाहरण आहे, कर्मणी प्रयोग असलेले वाक्य शोधून लिहा. वाक्य आहेत, त्यांनी आम्हाला दृकश्राव्य दालनात नेले, भाग्यश्री जणू आमच्यात नव्हतीच, आम्ही धैर्याचा मुखवटाच चढवला होता, सैनिकाने शत्रूला सीमेवर रोखले. यामध्ये कर्मणी प्रयोग आहे, आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता. अशा पद्धतीने सुद्धा कृती विचारली जाते. आता अजून तिसरी पद्धत बघूया की कशा पद्धतीने कृती विचारली जाते. तर कृती तिसरी, दिलेल्या वाक्यातील प्रयोगाचा योग्य पर्याय ओळखून लिहा. त्यामध्ये पहिले आहे, तबेल्यातून व्रात्य घोडा अचानक पसार झाला. उत्तर आहे पर्याय कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग यापैकी नाही. उत्तर आहे कर्तरी प्रयोग. दुसरा आहे भैरूने घोड्यांना बांधले. पर्याय कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग यापैकी नाही. उत्तर आहे भावे प्रयोग. अशा प्रकारे वर्ग बारावी विषय मराठी बोर्ड परीक्षेमध्ये व्याकरण या भागामध्ये विचारला जाणारा अतिशय महत्त्वाचा प्रश्न प्रयोग, यामध्ये आपण कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोगाचा अगदी व्यवस्थित, काळजीपूर्वक, व्याख्येसहित, उदाहरणासहित या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.